आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या नथुसिंग बाबाच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 109 गवळण आहे. या गवळण 30 चरणाची आहे, म्हणून मी प्रत्येक चरणावर अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. विचार करिता बैसोने गवळणे, ज्या कृष्ण कामिनी कामातूर, एकांती कल्या एकाच सुखाच्या, आवडती त्याच्या गोष्टी त्याला. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज गवळणीच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, विचार करिता बैसोनी गवळणी, ज्या कृष्ण कामिनी कामातूर. आधी आपण गवळण म्हणजे काय त्याचा अर्थ पाहू. कारण गवळण म्हणजे भगवंत आणि भक्तीची जी अनुभूती आपल्या जीवनामध्ये देणारी मनोवृत्ती आहे तिला गवळण असं म्हणतात. म्हणून ती गवळण स्त्री असू शकते आणि पुरुषही असू शकते. ही अनुभूती या जगामध्ये ज्याला घेणाऱ्याला त्याच्या जीवनामध्ये ते अनुभूती मिळणार आहे. म्हणून विचार करिता बैसोनी गवळणी, ज्या कृष्ण कामिनी कामातूर. कारण कामानच या जगाची उत्पत्ती झालेली आहे. आपण कामामुळेच या जगामध्ये जन्माला आलेलो आहोत. म्हणून कामाचं एक टोक आहे, कारण एका टोकानं तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करता येते आणि एका टोकानं तुम्हाला नरकाला जाता येतं, असं काम आहे. म्हणून का कृष्ण कामिनी कामातूर, कारण त्या गवळणी कशा आहेत, त्यांच्या मनामध्ये विचारच दुसरा कोणता नाही. कारण ते रात्रंदिवस त्या कृष्णाचाच विचार करतात. ते बसलं असता, झोपला असता, काही करीत असताना त्यांच्या जीवनामध्ये रात्रंदिवस ते कृष्णावर प्रेम करतात, कृष्णाचं ते चिंतन करतात, ध्यान करतात. सर्वस्व त्या गवळणीने त्यांच्या जीवनामध्ये त्या कृष्णाला अर्पण केलेलं आहे. म्हणून त्याच्याकून काही अपेक्षा नाही, कारण त्यांचं निस्वार्थ प्रेम आहे, निरागस प्रेम आहे. आणि ते निरागस प्रेम त्यांनी त्या भगवान श्रीकृष्णावर त्यांच्या जीवनामध्ये अर्पण केल्यामुळे ते संसारामध्येच आहेत. म्हणून या संसारामध्येच भक्त लोक असतात. म्हणून म्हटलं की गवळण ही स्त्री नाही ना पुरुष नाही, भक्त आहेत. पण ते देवाची भक्ती करणारे जे भक्त आहेत त्यांच्या जीवनामध्ये ते संसार करतात.
ते लग्न करतात, त्यांना लेकरं बाळं त्यांच्याही जीवनामध्ये होतात. आपल्याला जसं लेकरं बाळं होतात त्यांना त्यांच्या जीवनामध्ये लेकरं बाळं होतात. ते संसारामध्ये असतात, पण संसाराचा विचार त्यांच्या मनामध्ये नसतो. एक क्षणही त्या कृष्णाच्या चिंतनाशिवाय त्यांच्या जीवनामध्ये ते जात नाही. कारण रात्रंदिवस त्यांच्या मनामध्ये, चित्तामध्ये त्या कृष्णाचं चिंतन चालू असतं. म्हणून त्याला गवळण म्हटलं, त्याला गवळी म्हटलेलं आहे. म्हणून काम एवढा महत्त्वाचा आहे की कामानं तुमच्या जीवनामध्ये मुक्तीही मिळविता येते आणि कामाने तुम्हाला नरकालाही तुमच्या जीवनामध्ये जाता येते. म्हणून महाराज म्हणतात, कामातुरा भयलाज नाही विचार, शरीरासार तृणतुल्ये, नवले हे लीळा कर्त्याची लाघव, प्रारब्धे भाव दाखविले, लोभालोभ एक धनाची ठाई, आरिंकाची सोयी चाड नाही. आता जे संसारामधले कामाच्या मागं लागलेल्या व्यक्तीबद्दल महाराज बोलतात, ते कसे असतात? ते कामामुळं त्यांच्या जीवनामध्ये भयबी नसतं, लाजबी नसते. ते कामामुळं शरीराला सुद्धा तृण म्हणजे काडीप्रमाणे, गवताच्या काडीप्रमाणे समजतात. आणि रात्रंदिवस ते कामामध्ये, धनामध्ये, लोभामध्ये ते तडपडत असतात. मात्र ते त्यांना भगवंताच्या प्राप्तीची गरज नाही, कारण ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये धनाची इच्छा, कामाची इच्छा, लोभाची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते रात्रंदिवस तळमळत असतात. ते लोक त्यांच्या जीवनामध्ये नरकालाच जातात. म्हणून कामामधून म्हटलं की आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घेता येते, एवढी ताकद त्या कामामध्ये आहे. याच्यावर सर्वांना कथा माहीत असणारं, याच्यावर मी उदाहरण देतो. कारण तुलसीदास यांनी तुलसीदास रामायण लिहिलेलं आहे. हनुमान चालीसा तुलसीदास महान संत होऊन गेले. त्यांचा जन्म 1532, मृत्यू त्यांचा 1680मध्ये झालेला आहे. त्यांचे लहानपणीच आईवडील वारलेले आहेत, म्हणून आईवडिलाच्या प्रेमापासून ते मुकलेले आहेत. आईवडील नव्हते, एकटेच कसतरी त्यांचा उदर निर्वाह, शिक्षण ब्राह्मण कुळामध्ये ते जन्माला आलेले आहेत. मग एका मंदिरामध्ये हनुमंतरायाची ते पुजारी आहेत, तिथं सेवा करतात. सेवा करीत असताना मग त्यांना लोक सांगतात विवाह करा. ते रत्नावली नावाच्या मुलीशी लग्न करतात आणि लग्न केल्यावर त्यांच्या जीवनामध्ये ते पूजाच विसरतात. हनुमंतरायाची पूजा करायची सोडून ते कामामध्ये एवढे आतुर झालेले आहेत, कामाशिवाय पत्नीशिवाय त्यांच्या जीवनामध्ये त्यांना काही आठवतच नाही, एवढे ते कामातूर झालेले तुलसीदास महाराज.
मग शेवटी काय झालं, एक दिवस त्यांना बायकोला माहेरी पाठवायचं म्हणलं की त्यांच्या जीवनामध्ये दुःख होत होतं. म्हणून पंचमीचा सण आलेला आहे. बायको सणाला पंचमीला माहेरला गेलेली आहे. एक दिवस कसं तरी कटावानं तुलसीदास महाराजांनी काढले. ती रात्र झोपलेच नाही, ते रात्रभर त्यांना ते बायकोचीच मूर्ती त्यांच्या डोळ्यासमोर दिसत आहे. सकाळा उठले, हनुमंतरायाची पूजा नाही, आंघोळ नाही, काही नाही, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. धो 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 पाऊस वाहिलेला आहे, त्याचंही त्यांना भान राहिलेलं नाही. त्या वेडामध्येच ते निघाले, आपल्या सासरवाडीला निघालेले आहेत. दूर गाव आहे, वाटतच नदी लागलेली आहे. संध्याकाळ झाली, 7 साडेसात वाजलेले आहेत. नदी भरून वाहत आहे. तुलसीदास महाराजांनी ती नदी पाहिली. तर आता पलीकडं जायचं कसं, नदीचा वेग फार आहे, पोहून जाता येत नाही, तर जावं कसं, एखादा भोपळा किंवा लाकूड पाहिजे तरुण जाण्यासाठी, असा त्यांच्या मनामध्ये विचार चालू आहे. आणि विचार चालू असतानाच एक प्रेत वाहत येतं, कारण पाण्याच्या नदीच्या कारण बाहेरल्या काठानं म्हणजे एक प्रेत वाहिलेलं आहे. ते म्हणतात, भगवंतानं माझं मनामधलं ओळखलेलं आहे, मला मोठं लट लाकूड असं दिलेलं आहे, म्हणून त्या प्रेतालाच धरतात. आता प्रेताला धरल्यानंतरही त्यांच्या जीवनामध्ये ते प्रेत वाटत नाही, कारण एवढे कामातूर झालेले तुलसीदास महाराज त्या मृत देहावर बसतात आणि ते पोहत पोहत त्या पहिलं तीरावर जातात. गेल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये तरीही त्यांना प्रेत दिसत नाही. एवढे कामातूर झालेले त्या लाकडालाच धन्यता देतात. धन्य आहे म्हणते, मला तू कडीला आणून सोडलंस. पाऊस चालू आहे संध्याकाळी, मग चालत चालत तिथून ते सासरवाडीमध्ये जातात. संध्याकाळचे 11 साडेअकरा वाजलेले आहेत. धो धो पाऊस चालू आहे. 2 मजली घर आहे, माडी आहे आणि खिडकी आहे. त्या खिडकीच्या मध्ये छोटासा दिवा आहे, जळत आहे. संध्याकाळी पाऊस चालू आहे. पत्नी तिथं झोपलेली आहे. आता जावं कसं म्हणून ते पाहता तर तिथे एक दोर दिसतो त्यांना, ती साप असतो. मग त्यांना त्यांच्या मनामध्ये आनंद निर्माण होतो की ती माझी पत्नी हुशार आहे, मी येणार आहो ह्याची तिला चाहूल लागलेली आहे, म्हणून तिनं आधीच दोर बांधून खाली सोडलेला आहे असं समजून ते त्या सापाला धरून त्या खिडकीला जातात. खिडकी वाट पत्नीला हाका देतात. खिडकी उघडते तर पत्नी एकदम घाबरते, कारण एवढा धोधो पाऊस आहे, नदी वाहिलेली आहे, हे आले असतील कशी. बरं ते धरल्याला ती पाहते, अगं मला दार उघड, मला ते सांगतात. ती सांगते तुम्ही एकदम तिनं पाहते तर सापाला धरलेला आहे त्यांनी, त्यांना भान राहिलेलं नाही. ते म्हणते हळू तुम्ही खाली उतरा, मी दार उघडते.
आणि तुम्ही ते दारावाटमध्ये या. मग ते खाली उतरतात, दारावाटमध्ये जातात. मग सासू सासरे झोपलेले आहेत. आता ते दोघंच नवरा बायको एका रूममध्ये आहेत. पत्नी त्यावेळेस खिडकी उघडून दाखविते, पाहिलं का म्हणले तुम्ही कशाला धरून वरी आला होतात, तो साप आहे म्हणले. एवढं कसं तुम्ही कामातूर झालात, एवढं कसं आंधळं तुमच्या जीवनामध्ये झालेलं आहात, तुम्हाला दोर कळत नाही, तो साप तुम्ही दोर समजता तुमच्या जीवनामध्ये. असं त्या पत्नीला भयानक राग येतो आणि त्या रागाच्या भरामध्ये त्या पत्नीला असं ते पत्नी त्या नवऱ्याला फाड फाड तिच्या जीवनामध्ये बोलते, भान राहत नाही. कारण तुम्ही काय एवढं त्या कामाच्या मागं लागलेले आहात, हे देह नश्वर आहे, या नश्वर देहाचं काय तुम्हाला एवढं सुख तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आवडतं, असं खडसावते. आणि हे खडसावल्यामुळं त्यांचं मन संसारामधून विरक्त होतं त्या टायमाला. आणि विरक्त झाल्यानंतर ते कसतरी रात्र काढतात, पत्नीलाही सोडून देतात त्यांच्या जीवनामध्ये आणि श्रीराम प्रभूची भक्तीला लागतात. मग एवढी भक्ती करतात की त्यांना साक्षात श्रीराम प्रभूचं दर्शन होतं. तुलसी रामायण त्यांनी लिहिलेलं आहे, अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत असे महान, कारण ते संत त्यांच्या जीवनामध्ये तुलसीदास ते संत झाले. कशामुळं झाले? कामामुळं झाले. म्हणून म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये काम अत्यंत महत्त्वाचं आहे, पण त्या कामामधून तुम्ही त्या भगवंताची प्राप्ती तुमच्या जीवनामध्ये करून घेतली पाहिजे. आता कशी करायची? कारण त्या गोपीसारखी आपल्या जीवनामध्ये भक्ती लागते. कारण रात्रंदिवस मनामध्ये त्या कृष्णाशिवाय प्रेम नाही, कृष्णाशिवाय त्यांना काही दिसतच नाही, विचारच त्यांच्या मनामध्ये कृष्णासारखा त्यांच्या मनामध्ये त्या गवळ्याच्या आणि त्या गवळणीच्या मनामध्ये राहिलेला नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, एकांती एकल्या एकाच सुखाच्या, आवडती त्याच्या गोष्टी त्याला. आता त्या जी गोपी आहेत, त्या जी गवळी आहेत त्यांच्या जीवनामध्ये ते संसारामध्ये आहेत, त्यांना देह आपल्यासारखाच मिळालेला आहे. म्हणून प्रथम आपल्या जीवनामध्ये गोकुळ म्हणजे काय? गोकुळ हे आपलं अंतःकरणच गोकुळ आहे आणि या गोकुळामध्येच तो भगवान श्रीकृष्ण नांदत आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये त्या विचार दुसरा मनामध्ये न आला पाहिजे. विचार करिता बैसोनी गवळणी, ज्या कृष्ण कामिनी कामातूर, ते कामातूर कशाला झालेले आहेत? त्या कृष्णाच्या विचाराशिवाय त्यांच्या मनामध्ये कामच राहिलेलं नाही. आता ते एकांतवासामध्ये जरी बसलेले असले भगवंताचे भक्त त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते त्या एकाच श्रीकृष्णाचं ध्यान त्यांच्या मनामध्ये चालू असतं. त्या एकाच श्रीकृष्णाच्या सुखामध्ये ते लीन झालेले असतात. त्यांना फक्त एकच श्रीकृष्ण त्यांच्या जीवनामध्ये आवडत असतो. ते श्रीकृष्णाच्या गोष्टीच त्यांच्या जीवनामध्ये ऐकत असतात आणि सांगत असतात. श्रीकृष्णाशिवाय त्यांच्या जीवनामध्ये दुसरं काही त्यांना आवडतच नाही. तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये जे भगवंताचे भक्त आहेत, आज बी या जगामध्ये अनेक लोक भक्त आहेत भगवंताचे, आपल्याला त्यांची पारख नाही. संसारामध्येच आहेत, आपल्यामध्येच आहेत. ते आपल्यामध्येच राहून ते आतून त्यांच्या जी चाललंय एकांती एकल्या, कारण ते लोकांमध्ये जरी दिसत असले तर ते एकांतवासामध्येच आहेत. ते एकाच सुखाच्या आनंदामध्ये ते रममाण झालेले आहेत. त्यांना कितीही आपल्या जीवनामध्ये संसाराच्या गोष्टी आपण बोलत असलो तरी त्यांचं लक्ष आपल्या बोलण्याकडं नसतं. त्यांचं लक्ष फक्त त्या श्रीकृष्णाकडे असतं, त्यांचं मन श्रीकृष्णाकडे असतं. म्हणून आपण जे बोलणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी ते ऐकतच नाहीत. आपल्या जीवनामध्ये ते ऐकल्यासारखं वाटतं पण ते त्यांच्या जीवनामध्ये ऐकतच नाहीत. ते रात्रंदिवस त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं चिंतन चालू असतं. त्यालाच भक्त म्हणतात, त्यालाच संत म्हणतात. म्हणून अशा संताची, अशा भक्ताची आपल्या जीवनामध्ये संगत घडल्याशिवाय आपल्यालाही त्या भगवंताची प्राप्ती होत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तर्क वितर्किनी दुराविल्या दुरी, मौन त्या परी चोरी आरंभिली. इथं तर एवढं सुंदर सांगतात, जे भगवंताचे भक्त आहेत ती जी गवळणी आहेत, कारण गोकुळामधल्या ते गोपाळ आहेत, त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या मनामध्ये तर्क नसतो, वितर्क नसतो, कुतर्क नसतो, काहीच नसतं. त्यांच्या जीवनामध्ये वाद नसतो, विवाद नसतो, वितंड नसतो, काहीच ते त्याच्याबद्दल चर्चा करीत नाहीत. ते रात्रंदिवस ते गवळी आणि गवळणी त्या श्रीकृष्णाच्या कारण चिंतनामध्ये, श्रीकृष्णाच्या ध्यानामध्ये ते मग्न झालेले असतात. म्हणून ते, कारण त्यांच्या जीवनामध्ये तर्क, वितर्क, वितंड, वाद, विवाद याच्यापासून ते दूर गेलेले असतात.
ते संसारामधल्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये ऐकतच नाही. या जगामध्ये भगवंताबद्दल बोलणारे भरपूर आहेत आमच्यासारखे, त्यांचंही ते ऐकत नाही, कारण ते त्यांना त्या ज्ञानाच्या गोष्टी त्यांना पटत नाहीत. कारण ते रात्रंदिवस त्या भगवंताशिवाय त्यांना दुसरं काही आवडत नाही. म्हणून आपल्यासारखं ते बोलत असताना ते मौन धरतात आणि त्या मौन धरून त्यांच्या जीवनामध्ये चोरी चोरी म्हणजे ते अंतःकरणामधून त्यांचं चिंतन चालूच असतं. कारण वरून देहानं आपल्याला जरी ते बोलत नसलेले वाटत असले, ते मुखानं त्यांच्या जीवनामध्ये कुठलीच कृती करीत नसलेले जरी दिसले तर त्यांच्या आतून त्या भगवंताचं चिंतन, भगवंताचं ध्यान, भगवंताचं मनन याच्याशिवाय त्यांच्या मनामध्ये काहीच विचार नसतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कुशल कवित्या काथित्या लोभिकाम नाही ते ते नका आम्हा पासी. आता इथं महाराजांनी या चौथ्या चरणामध्ये जे आजकाल या जगामध्ये कीर्तन करणारे जे साधू आहेत, साध्वी आहेत, त्याच्याबद्दल बोललेले आहेत. ते कसे आहेत? ते धनाच्या मागं लागलेले लोभी आहेत आणि ती लोभी असल्यामुळे ते चतुरपणाने कवित्व करतात. म्हणजे सुंदर भगवद्गीतेवर बोलतात, सुंदर धर्मशास्त्र त्यांच्या जीवनामध्ये सांगतात आणि आपल्यासारखे लोक मन लावून त्यांच्या जीवनामध्ये ऐकतात. मात्र जे श्रीकृष्णाचे खरे भक्त आहेत, श्रीकृष्णाचे जे खरे गवळी आहेत, जे गवळणी आहेत, ते मात्र त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं अजिबात ऐकत नाहीत, त्यांच्या जवळही जात नाहीत, त्यांना जवळही येऊ देत नाहीत. कारण जे श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये लीन झालेले महात्मे आहेत त्यांना कवित्व किंवा हे धर्मशास्त्रामधलं ज्ञान त्याची त्यांच्या जीवनामध्ये आवडच राहिली नसते. त्यांनी फक्त निस्वार्थपणे प्रेम आणि भाव त्या श्रीकृष्णावर अर्पण केलेला असतो. तो श्रीकृष्णाची अनुभूती त्यांच्या जीवनामध्ये आलेली असल्यामुळे ते आनंद, आनंद म्हणजे काय, आपण नुसतं आनंदाचं वर्णन करणारे आपण लोक आहोत. कारण हे धर्मपंडित म्हटलं की जे साधू साध्वी या जगामधले जे आहेत आणि त्यांच्यासारखं आमच्यासारखं सांगणारे आणि तुमच्यासारखं जे ऐकणारे आहेत, हे दोघांच्याही जीवनामधला अहंकार गेलेला नाही. ज्ञान म्हटलं की तिथं अहंकार असतोच, ज्ञानामध्ये अहंकार असतो, म्हणून प्रेमामध्ये अहंकार नसतो. प्रेमामध्ये समर्पणाची पूर्ण भावना असते. पूर्ण समर्पण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताला केलेलं असतं.
म्हणून या जगामध्ये श्रेष्ठ भक्ती काय असेल तर प्रेम भक्ती आहे. म्हणून भगवंतानं भगवद्गीता अर्जुनालाही सांगितली आणि उद्धवालाही गीता जी सांगितली. उद्धवही भक्त होता त्याच्या जीवनामध्ये, कारण तो ज्ञानी होता. त्यावेळेस भगवद्गीता जी उद्धवाला सांगितली त्यावेळेस बार बार भगवान श्रीकृष्ण त्या गोपी आणि गवळणीचं वर्णन करतात. एक कथा सर्वांना माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. त्यावेळेस उद्धवाला राग येतो. त्या गवळणी गवळणी भगवान सारखं त्या गवळणीचं नाव घेतो, त्या गोपाळाचं नाव घेतो. अनपढ, न शिकलेले, ज्ञान नसलेले, अज्ञानी, आणि भगवान सारखं त्यांचंच कसं वर्णन करतो असा. कारण उद्धवाला अहंकार येतो. त्यावेळेस भगवंताला लक्षात येतं. म्हणून भगवान सांगतात, तू काय कर म्हणले, मी एक पत्र देतो म्हणले, पत्र घेऊन त्या गवळणीकडे जा म्हणले. गेल्यानंतर मग हे दिलं भगवंतानं पत्र लिहून. त्या गवळणीने काय भगवंताचा निरोप आहे ते पत्र पाहिलं आणि पत्र पाहून त्या पत्रावर त्यांचे अश्रू वाहिलेले आहेत आणि त्या पत्राचे तुकडे तुकडे करून ते खाल्लं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये. त्या पत्राला ते वाचलं नाही, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाची काही किंमतच नाही. उद्धवाला भयानक राग आला. उद्धवाला प्रेमाची ताकदच माहीत नाही, भक्तीची ताकदच माहीत नाही. भगवंताला येऊन त्याच्या जीवनामध्ये सांगू लागला, अरे उद्धवा, तू ज्ञानाच्या ठिकाणी अहंकार, तुला अजून त्या गवळणीचं प्रेमच कळालेलं नाही. माझ्या अंतकरणामध्ये त्या गवळणी आहे तर मी त्यांच्या अंतकरणामध्ये आहे. एक क्षण आम्ही आमच्या जीवनामध्ये, कारण विरह आम्हा दोघालाही सहन होत नाही. असा तो भगवंत त्या गवळ्याच्या आणि गवळणीचं उष्ट खातो. कारण त्याच्या जगद्गुरु तुकोबारायाने अनेक अभंगामध्ये उल्लेख केला आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये गवळियाची ताक पिरे काय पोरे चांगली, काय पोरे चांगली, उष्ट ताक. बरं सात्विक आहे का ताक? आसार ताक तो उष्ट पितो, म्हणजे किती प्रेम आहे त्या भगवंताचं त्या गवळ्याच्या पोरावर त्या गवळणीवर. याच्यावरून आपल्या जीवनामध्ये लक्षात येतं. आपण इथंच थांबू, कारण आपला टाईम संपलेला आहे. 4 चरणावर चिंतन झालेलं आहे, कारण 30 चरणाचा अभंग आहे म्हटलं की गवळण आहे. म्हणून आता उर्वरित भाग जेवढे 2 4 काय होतील ते होतील, कारण 5व्या चरणापासून आपण दुसरा भागमध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न करू. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.